शिर्डी साईबाबा मंदिरात दुबईहून आलेल्या एका भाविकाने 24.5 लाख रुपयांचे सोने दान केल्याची माहिती गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या भाविकाने श्रद्धा आणि भक्तीच्या भावनेतून मंदिराला सोन्याचे अलंकार अर्पण केले. साईबाबांवरील अपार श्रद्धेमुळे हा भक्त दरवर्षी शिर्डीत येतो आणि यंदा त्याने मोठं दान केलं आहे. मंदिर प्रशासनाने त्याचे आभार मानले असून हे दान मंदिराच्या सेवेसाठी वापरले जाणार असल्याचंही सांगितलं. शिर्डी साई संस्थानकडून सध्या सुरक्षेच्या पारदर्शक उपाययोजना व दान व्यवस्थापन अधिक काटेकोरपणे केले जात आहे.
दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास 270 ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरे जी आहेत ते बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास 60 वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरे जे आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आज सुद्धा दुबईच्या साई भक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दिलेलं आहे. आणि या जे 270 ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास 24 लक्ष रुपये आहे.